श्री swami समर्थ. नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणते उपाय करावे जे केल्याने वर्षभर घरात सुखसमृद्धी नांदते, तसेच गुढी कशी उभारावी हे आपण या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी आपण गुढी उभारून पूजा करून आणि आप्तेष्टांना शुभेच्छा देऊन आनंद साजरा करतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच श्रीराम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमांचा सुद्धा प्रारंभ होतो. चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रातःकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे आणि असे अनेक औषधी गुण ह्या कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. गुढी कशी उभारावी? चैत्रशुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, काडीच्या वरच्या टोकाला रेशमी व वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाडी बांधून त्यावर तांब्या किंवा धातूचे भांडे बसवतात. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंचावर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात व निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. आता आजच्या दिवशी अजून एक कोणते काम आहे जे केल्याने वर्षभर घरात सुखसमृद्धी नांदते, धान्य अन्नाची कमी भासत नाही, भंडारगृहे भरलेले राहतात आणि घरात आनंदी वातावरण राहतं. आपल्या सर्वांना माहीतच आहे की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे ते. म्हणूनच सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी आणि नंतर गुढी उभारल्यावर विधिवत पूजा करावी.
गुढीला अर्पित लिंबाची पाने गुढी काढल्यानंतर धान्यात ठेवावी. याने धान्यात कीड लागत नाही आणि वर्षभर घरात भरभराट राहते. देवी अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि धान्याची कमी पडत नाही. तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानातून केवळ दोन पाने तिजोरी, गल्ला किंवा आपण पैसे ठेवत असाल अशा ठिकाणी ठेवावे. याने धनामध्ये वृद्धी होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि वर्षभर पैशाची चणचण जाणवत नाही. आर्थिक समस्या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेले पाने पूजेत वापरलेले असावे. गुढीपाडव्याच्या दिवशी पाणपोई घालावी. तसेच पाण्याने भरलेल्या घडाचे दान करावे असेही संकेत रूढ आहेत. श्री swami समर्थ.